नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
संतोषनगरच्या उपसरपंचपदी कविता कड यांची बिनविरोध निवड. खेड तालुक्यातील संतोषनगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी कविता काळूराम कड यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यापूर्वीचे उपसरपंच तुषार कड यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिल्याने ही जागा रिक्त होती. या जागी सरपंच शरद कड पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक जुलै चौदा रोजी ग्रामपंचायत सभागृहात निवडणूक घेण्यात आली. यावेळी कविता कड यांचाच एकमेव अर्ज आला, त्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा सरपंच कड यांनी केली. नवनिर्वाचित उपसरपंच कड यांच्यासह सरपंच व सदस्यांचा सत्कार करण्यात आला. निवडणुकीचे प्रशासकीय कामकाज ग्रामपंचायत अधिकारी संजीवनी बागडे यांनी पाहिले. ग्रामपंचायत सदस्य तुषार कड, प्रशांत कड, सुरेश देवकर, सचिन कड, सुवर्णा कड, हर्षदा कड, भारती ढगे, पद्मा कड, माजी उपसरपंच राहुल कड, बाळू पारधी, सागर कड, नवनाथ देवकर, सोमनाथ कड, शरद टोपे, अनिल कड, प्रमोद कड आदी उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन गावात आवश्यक तिथे प्राधान्यक्रमाने विकास कामे केली जातील, असे नवनिर्वाचित उपसरपंच कविता कड यांनी सांगितले. तसेच त्यांच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याने गावातील नागरिकांच्या मध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. प्रतिनिधी सुनील घनवटसोबत Thalak ghadamod, Chakan.